नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर हा तुम्ही ऊस बघू शकता. तुम्ही हा समोरचा ऊस बघताय, हा साडेदहा महिन्याचा ऊस आहे. या क्षेत्राला फक्त आणि फक्त ऑर्गिकॉन कंपनीचं दाणेदार कोंबडी खत याचा वापर केलेला आहे. तर ह्या दाणेदार कोंबडी खताचा वापर केल्यामुळं कशा पद्धतीमध्ये ऊस निघू शकतो तर याची आपण थोडीशी इन्फॉर्मेशन बघू शकता किंवा बघू बघ बघूया आपण की साडेदहा महिन्यामध्ये किती कांड्यावरती ऊस जाऊ शकतो. तर बेसिकली आपण मोजूया. इथे एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणावीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस एकतीस वाड्यामध्ये जाईल. तर तीस एकतीस कांड्या आहेत. हा पण बघू शकता की साईज पण बघू शकता तुम्ही, साईज पण किती पद्धतीमध्ये चांगली आहे. ही साईज पण बघा, चांगल्या मोठ्या पद्धतीमध्ये साईज आहे. हा नाही तर दुसराही बघूया आपण, दुसऱ्या ठिकाणी बघूया की कशा पद्धतीमध्ये साईज वगैरे दिसत आहे. इकडे बघत आहे, बघू शकता तुम्ही. हे पण बघा कशी साईज आहे, इथे बघता येईल तुम्हाला. तर मित्रांनो, हा प्लॉट आहे पाथर्डी तालुक्यामधील कामत शिंगवे ह्या गावामधला जाधव सरांचा हा प्लॉट आहे. तर ह्या प्लॉटमधले हे व्हिडिओ हा व्हिडिओ आपण जनरेट करत आहोत. सर आज नाही तिथे, त्यांच्या पश्चातच येणं झालं आहे आमचं, बट तरी पण तुम्ही हा प्लॉट बघू शकता की साडे अकरा महिन्या साडे दहा सॉरी साडे दहा महिन्यामध्ये हा प्लॉट कशा पद्धतीमध्ये ग्रो केलेला आहे बघू शकता. अशा पद्धतीमध्ये हा प्लॉटिंग आहे. दाणेदार कोंबडी खत आणि लिक्विड कोंबडी खताचा वापर केल्यामुळे ह्या स्वरूपामध्ये क्रॉप राहू शकतो. आणि शेवटपर्यंत पानं बघा, तुमचे हिरवळगार पानं आहेत. चांगल्या पद्धतीमध्ये तुमचे छोटे छोटे फुटवे जे पण आहे ते पण ऊसामध्ये चांगले क ग्रो पण झालेले आहेत. जे आपण सांगतो की बाबा तुम्ही लिक्विडचा वापर सातव्या आणि नवव्या महिन्यामध्ये जर वापर केला तर तुमचे जे छोटे छोटे फुटवे आहेत ते सुद्धा चांगले तुमचे ग्रो केले जातील. तर तुम्ही इथे बघू शकता की हा छोटा छोटासा फुटवा आहे, पण यालाही तुम्हाला बघू शकता तुम्ही की यालाही चार ते सहा छोटं का होईना ऊस आहे, पण चार ते सहा ऊस आहे. म्हणजे तुमच्या वाड्यात कटिंग न होता ऊसाच्या कटिंगमध्ये होईल. हे बघा इथेही छोटा आहे, हा छोटा ग्रो केलेला आहे. तर यालाही तुम्ही बघू शकता की किती आहे, छोटाच आहे पण बघा एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा, दहा कांड्यावर छोटा आहे. हा पण बघा छोटा निघलेला आहे बाहेरचा.
तरी त्याला एक दोन तीन चार पाच यालाही पाच पाच फुटवे निघत आहेत. तर लिक्विडचा कोंबडी खताचा वापर हा सातव्या नवव्या महिन्यामध्ये वापर केल्यामुळे याच्यामध्ये चांगली ग्रोविंग तुम्ही छोट्या छोट्या फुटव्यांमध्येही ग्रोविंग बघू शकता. हे पण एक सांगणं आहे की आम्ही जे सांगतोय की बाबा सातव्या आणि नवव्या महिन्यामध्ये जर फूट वापर केला लिक्विड कोंबडी खताचा तर त्याचाही रिझल्ट तुम्हाला दिसून येतो. तर मित्रांनो, ऑर्गिकॉन ॲग्रोटेक कंपनीचं दाणेदार कोंबडी खत आणि लिक्विड कोंबडी खताचा वापर करून या स्वरूपामध्ये तुम्ही ऊसाचं उत्पादन घेऊ शकता. आता हा समोरचा बघा ऊस कशा पद्धतीमध्ये ग्रो केलेला आहे. काही या ऊसामधले तुम्हाला छोटासा पाट फिरून दाखवतोय, तर तुम्ही बघू शकता की या स्वरूपामध्ये प्लॉट आहेत. तर नक्की खालील नंबरवरती कॉन्टॅक्ट करा आणि दाणेदार कोंबडी खत आणि लिक्विड कोंबडी खताचा वापर करा आणि पुढच्या वर्षी असे तुम्ही रिझल्ट घेऊ शकता. धन्यवाद मित्रांनो.